ठराविक माणसानंच रास्ता रोखो करायचा जाणून बजून वरून हे षडयंत्र करून लोक गुंतवली जाऊ नयेत म्हणून आणि विद्यार्थ्यांसाठी पण ठरल्याप्रमाणे रास्ता रोखो सगळीकडे शांततेत झालं आहे काही ठिकाणी काय झालं आहे काय नाही याचा पुरा आढावा हा संध्याकाळपर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत सगळं येईल सगळीकडून बदनापूरला का झालं लाठीचार्ज मराठ्यांवरती का केला शांततेत बसलेला असताना काय कारण होतं असं स्वतःच्या जा पदाबद्दलचा जास्त गर्व होता की काय होतं याचं सगळं आता सगळंही लक्षात आणावं आणखीन माझा मला माझ्यापर्यंत आलेलं नाही परंतु का लाठीचार्ज केला का नाही केला जाणून बुजून मराठ्यांवरतीच अन्याय का केला जातो याचा सगळा चर्चा होईल आज संध्याकाळी सगळी सविस्तर माहिती मला येईल आणि उद्याच्याला म्हणजे उद्या पंचवीस तारखेला रविवारी आपण राज्य इथं अंतरवालीत मराठा समाजाची बैठक ठेवली आज आता आजपासून धरणे आंदोलनात रूपांतर झालेलं आहे रास्तारोकच आणि पुन्हा रास्तरोखोच ठेवायचे आहेत का का वेगळा बदल करायचा आहे यासाठी तातडीची महत्त्वाची निर्णायक बैठक आपण या ठिकाणी ठेवलेली आहे कारण मला समाजाशी बोलायचं आहे काही गोष्टी आतून पडद्यामागून घडायला लागल्यात ला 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 घडल्यातसुद्धा काही काही घडणाऱ्यात काही घडवायच्यात सरकारला यामुळं काय काय होणार आपण काय काय सावध बाळगायचं आणि कशाकडे श षडयंत्र रचले जाते आणि पुढच्या काळात रचले जाणार आहे यासाठी उद्या त्याला महत्त्वाची मराठा समाजाची बैठक लागलेली मराठा समाजानं उद्या बारा वाजेपर्यंत जास्तीत जास्त एक वाजेपर्यंत आंतरवाडीत यावं आपल्याला समाजा आपल्या समाजाला न्याय द्यायचा आहे आपल्या माय मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे आपल्या समाजाच्या गोरगरीब लेकरांना न्याय द्यायचा आहे त्यांना त्यांच्या हक्काचं ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं आहे त्यामुळं मागं कुणीही सरकायचं नाही ते मिळेपर्यंत सगळ्यांना ताकदीनं आपल्या लेकरांसाठी आपल्या जातीसाठी एकजूट राहायचं आहे आणि उद्या त्याला बैठकीला पण यायचे काय एक दिवस काम बुडाला तरी चालेल परंतु सगळ्यांनी बैठकाला हजर राहून समाजाला पुढच्या आंदोलनाची किंवा न्यायाची दिशा कशी द्यायची यासाठी आपण एकत्र बसलं पाहिजेत आणि वेळोवेळी बैठका घेतल्याशिवाय निर्णय घेता येत ग्यात नसतात आणि नवीन नवीन काही बदल असले तर बैठकाशिवाय ते शक्य नसतात म्हणून आपण बैठकाच्या माध्यमातून एकमेकाला मार्ग देऊ शकतोय म्हणून बैठकाला बैठका आवश्यक आहेत त्याच हिशोबानं निर्णायक बैठक उद्या त्याला लावली आपण मराठा समाजानं उद्या रविवारी म्हणजे पंचवीस तारखेला बारा वाजता अंतर्वालीत यावं सर्व मराठा बांधवांनी हा ती बैठक का घ्यायची बदल का करायचं तो वेगळा निर्णायक बैठक का घ्यायची वेळ आली तर हे आता उद्याच्याला आम्ही स्पष्ट समाजासमोर सांग करणार आहेत समाजालाही सांगणार आहेत आणि आपल्यालासुद्धा सांगणार आहेत काय असतं काही काही का वेळेस स समाजाचा निर्णायक लढा ज्यावेळेस विजयाकडे जात असतो त्यावेळेस खोड्या करणाऱ्या लोकांची संख्या वाढत असते विदूषकांची पापी लोकांची संख्या वाढती की गोरगरिबांच्या लेकरांचं चांगलं होऊ नये मराठे मोठे होऊ नयेत यासाठी खूप संख्या वाढलेली असती मग अशा राक्षसांना जर थोपवायचं असलं तर विचारपूर्वक निर्णय घेऊन सगळ्या मायबाप समाजाला विश्वासात घेऊन एकमेकाशी चर्चा करून निर्णय घेतला जातो आणि असले महत्त्वाकांक्षी असणारे राक्षस की जे दुसऱ्याच्या लेकराचा मुर्दा पाडायला निघालेला असतात गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे होऊन त्यांना वाटत असतं अशा वेळेला सगळ्याला मिळून ती लढाई जिंकायची असते हार मानायची नसती आणि ज्याला वाटतंय आपण यांना हार मानायलो त्याला त्यालाच उलट हार मानायची अस लावायची असते आणि विजयाचा गुलाल आपण आपल्या जातीवरती टाकायचा असतो जातीसाठी आपण संघर्ष करतो आहे आणि पुढच्या काळात एकत्र राहणार कारण आपल्या जातीवरती मी प्रेम करतो आहे माझी आपल्या जातीवरती निष्ठा आहे देवा इतकीच निष्ठा माझ्या जातीवरती मी सम मायबाप मानतो आहे समाजाला आणि दैवताही मानतो आहे त्यामुळं त्यांच्यासाठी लढणं शेवटच्या श्वासापर्यंत मी लढणार आहे कोणत्या क्षणाला आणि कसल्याच संकटाला घाबरून एक इंचही मी सरकणार नाही आहे म्हणून उद्या तातडीनं निर्णायक मो मोठी बैठक आपण अंतरवालीत लावली मराठा समाजानं आज जे रास्ता रोखो झालेत त्याचे रूपांतर आज संध्याकाळपासूनच गावात आपण आपल्या धरणे आंदोलनात साखळी उपोषणात करावेत आणि पंचवीस तारखेला म्हणजे उद्या रविवारी बारा एक वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी अंतरवालीकडे यावं ही सगळ्यांना माझी विनंती आहे कारण निर्णायक बैठक आणि पुढचे पुढच्याला आता मात्र हरवायचं म्हणजे हरवायचं राक्षसाला हरवायचंच असतं त्याला कधी जिंकू द्यायचं नसतं तरच आपल्या लेकरांचं कल्याण होत आणि लेकरं सुखी राहत असते मराठ्यांचे लेकरं सुखी करण्यासाठी आपल्याला नव्या ताकदीनं पुन्हा एकदा ही लढाई वेगळ्या निर्णय घेऊन लढावे लागते ते उद्या त्याला डिक्लेअर करतो कोण कोण राक्षस आहेत आणि एवढी महत्वाकांक्षा काय मराठा संपवण्याची त्यांना एवढा आकर्ष आणि विष त्यांच्यात मराठा संपवण्यासाठी काय पण ही जाताशी ही देशाला संपू शकली नाही तर तुम्हाला काय संपवणार आहे ही जगाला संपू शकली नाही तर तुम्ही कोण मला किड्या माकडासारखं मराठा समाज काढून पुढं पुढं जाईल आणि विजयसुद्धा मिळवून देईल माहीतसुद्धा नाही होणार आत्ता या घडीला मुंबईत बाराष्ट्र पत्रकार परिषद घेत आहे आणि त्याने सांगितलं की तुम्ही जे आरोप त्याच्यावर केले किंवा तुम्ही जे बोललात त्याच्यावर सांगितलं आहे की घरांगेकडे माझ्या प्रश्नाची उत्तरं नाहीत म्हणून माझ्यावर आरोप केले आहेत त्याच्यानंतर चाळीस लाख रुपये मी घेतले असं तुम्ही आरोप केले असतात असं म्हणणं तुम्ही आरोप केले जर त्याचे असल्या भंगार लोकांची उत्तरं द्यायला मी मोकळं नाही मला राज्यात येतं मराठा समाजाचं निर्णायक लढा आहे याला न्याय द्यायचंय ते सगळं त्याचा सगळं होणार आहे त्याला जेव्हा वेतन त्याचं तेव्हा त्याला कळणारे ते सगळ्या महिला माता मावल्या सगळ्या आहेत त्यावेळेस त्याला कळन आपण सरकारचं ऐकून मराठा संपवायला उगच निघालो होतो विनाकारण काही कारण नसताना त्याला सगळं कारण त्याच्यावर उत्तर द्यायला मी मोकळा नाही माझ्या समाजात खूप लोक आहेत त्याला उत्तर द्यायला एक मुद्दा हे की केवळ माझ्यावरच नाही तर आहेत तू तोच बघ ज्यांचं बघू नको ते आम्ही बघतो काय करायचं तू तोच बघ फक्त आता सभा ज्ञान साठकायचं काम करू नको आता सगळं सगळं बाहेर पडणार आहे सगळे त्याचे लोक ते सगळे येणार आहेत आजूबाजूच्या माता मावल्या यवतमाळपासून संभाजीनगरपासून नाशिकपासून नगरपासून भंडारा डोंगरा डोंगरांपासून सगळीकडून सगळे येणारे ताळंदी हैदराबाद बंगलुरून ते सगळं होईल मला तुझा हिशोब व्यवस्थित होईल ते जाऊ द्या मला त्याच्यावर बोलायचं नाही वाचल्या याच्यावर काही काही गरजच नाही बोलायचं माझा समाज आहे त्याच्यावर बोलायला घेऊन तुमच्यावर पुन्हा गंभीर आरोप केले आहेत कोर माफी सुद्धा ते काय मला माहीत नाही ते कशासाठी मागितले काय मागितलं मागितणार माहित असेल कोर कमिटी फिमिटी काही नाही इथं इथं फक्त मराठा कोर कमिटी आहे पूर्व राज्य जाऊ जाऊज त्याचं उत्तरच द्यायचं आहे मला माझं काय मी काय बंधनकारक नाही आहे त्याला उत्तर द्यायला तो कोण लागून गेला असतो मला समाज महत्वाचा आहे समाजाच्या मी कामातून उत्तर देणार आहे सगळ्या नाही नाही समाजच उत्तर देणार आहे त्या प्रत्येकालाच त्यामुळं समाज उत्तर देतो सगळ्याला मला समाजाला कामातून कामातून मी कामा उत्तर देणार आहे त्या लोकांना मी आरोप करणार काय नाही करणार मला माहिती आहे ते काय ते चलो धन्यवाद तो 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 <मदुण> तरम तरम तो हा काय शासनाकडून हे प्रशासनाकडून विनाकारण शांततेत रास्ता रोखा करणारावरती गुन्हे दाखल करू करणारे आहेत मा अशी माहिती मला मिळाली होती विनाकारण शांततेत करणारावर सुद्धा तसे वरून आदेश येत असं काहींचं म्हणणं होतं वरून आदेश आता वरून कुठं आहेत काय तर उद्या सविस्तर सगळी चर्चा होणार याच्यावर सविस्तर चर्चा होणार धन्यवाद लेख प्रतिस्थापन। तुम्हारा काम अधिक। है। आने काम काम काम। फ्रिज से। प्रश्न आए थे